नमस्कार. दरवर्षी दहावी व बारावीच्या वर्गातून श ऐंशी ते शंभर विद्यार्थी पास होत असतात, परंतु सर्व विद्यार्थ्यांचा दाखला हाताने लिहिण्यात फार वेळ जातो व त्यातूनही बऱ्याचदा चुका होण्याची शक्यता जास्त असते. या सर्व गोष्टी होऊ नये म्हणूनच आज आपण पाहूयात Taurus Education सॉफ्टवेअरच्या मदतीने संपूर्ण वर्गाचा एल सी चा प्रिव्ह्यू एका क्लिकवर कसा डाउनलोड करायचा. सर्वात आधी ॲडमिनिस्ट्रेशनवर क्लिक करावे व त्यानंतर क्लास वाईज स्टुडंटवर क्लिक करावे. त्यानंतर दहावी किंवा बारावीचा वर्ग सिलेक्ट करावा. त्यानंतर जी आर जवळील चेकबॉक्सवर क्लिक करून सर्व विद्यार्थी सिलेक्ट करावे. त्यानंतर समोरील तीन डॉट्सवर क्लिक करून त्यामधील preview L C for students यावर क्लिक करावे. त्यानंतर डाउनलोड झालेली पी डी एफ ओपन करावी व त्यात काही चुका झाल्या आहेत का हे तपासण्यासाठी वर्ग शिक्षक तसेच मुख्याध्यापक यांच्याकडे द्यावे. त्यामुळे एकाच वेळी अनेक विद्यार्थ्यांची आपण एल सीची माहिती व्हेरीफाय करून चुकाविरहित एल सी आपण विद्यार्थ्यांना देऊ शकतो. धन्यवाद.